नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी भविष्य मेष राशी, राशी। या राशीच्या लोकांना आजचा दिवस मिश्र परिणामांचा असेल परंतु तुम्हाला अनपेक्षित आनंददायी परिणाम देखील मिळतील जर तुमच्याकडे घराच्या देखभालीची किंवा नूतनीकरणाची काही योजना असेल तर त्यावर काम करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळण्याची वेळ आली आहे आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा वृषभ राशी आज या राशीचे लोकांना आजचा दिवस यशस्वी आहे तुमच्या क्षमतांचा चांगला वापर करा मित्र किंवा कुटुंबाच्या मदतीने प्रलंबित काम पूर्ण करता येईल तुमच्या आर्थिक योजनांवर लक्ष केंद्रित करा येत्या काळात फायदेशीर परिणाम दिसून येतील खर्चावर नियंत्रण ठेवा तुमच्या मुलाच्या समस्या ऐका आणि त्यावर उपाय शोधण्यात मदत करा आजचा उपाय आज श्रीस्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा मिथुन राशी आज या राशीचे लोक सामाजिक आणि कौटुंबिक कार्यात योगदान द्याल तुम्ही जे बोलता त्याला लोक महत्व देतील आर्थिक बाबींमध्ये सुधारणा होईल तुम्हाला इच्छित परिणाम मिळतील मित्राशी वाद होऊ शकतो तुम्ही परिस्थिती हाताळाल सामाजिक कार्यात सक्रिय व्हा यामुळे संपर्क मंडळाचा विस्तार होईल आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे कर्कराशी आज या राशीच्या लोकांना अतिरिक्त कामात व्यस्त राहिल्यामुळे तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामाकडे जास्त लक्ष देऊ शकणार नाही कुटुंबातील एखाद्याच्या आयुष्यात समस्या येऊ शकतात हे सोडवण्यासाठी अतिशय शांततेच्या मार्गाने तोडगा काढावा लागेल तुमच्या शहाणपणाने तुम्ही, तुम्ही कौटुंबिक समस्या सहजपणे सोडवाल आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे सिंह राशी जर या राशीच्या लोकांना वडिलोपार्जित मालमत्तेचा प्रश्न सुरू असेल तर समस्या कायम राहील नकारात्मक लोकांपासून दूर राहा मनावर परिणाम करू शकते काहीतरी अनुचित घडण्याची भीतीही असेल तुमचे मनोबल उंच ठेवा आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांचे एखाद्या खास व्यक्तीशी झालेल्या वादामुळे तुमचे मन दुहखी असेल छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा नात्यात गोडवा टिकवून ठेवा विद्यार्थी अभ्यासापेक्षा निरुपयोगी गोष्टींकडे जास्त लक्ष देतील खर्च जास्त असेल खर्च करताना बजेट लक्षात ठेवणे महत्वाचे आहे कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अनुकूल नाही शेजायांशी वाद घालू नका आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा तुला राशी आज या राशीचे लोक कामाला नवीन रूप देण्यासाठी नवीन योजना बनवतील जे फायदेशीर ठरेल सर्जनशील कार्यात रस घ्याल तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व सुधारण्याचाही संकल्प कराल प्रभावशाली लोकांच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण करता येतील आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांसाठी महत्वाच्या कामाचा पाया रचण्यासाठी ग्रहांची स्थिती खूप अनुकूल आहे पैशाचे व्यवस्थापन सांभाळा हे तुम्हाला फायदेशीर ठरू शकते तुम्हाला तणावातून आराम मिळेल कोणत्याही प्रकारचा व्यवहार करताना त्याचा परतावा खात्री करा अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते घरी नातेवाईक आल्याने वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा धनु राशी आज या राशीच्या लोकांचे महत्वाचे काम चांगल्या प्रकारे पूर्ण होईल मोठ्या मुलाची ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून त्याचे लग्न कसे करायचे याचे नियोजन सुरू होते घरी नातेवाईकांचे आगमन आणि त्यांच्या गप्पांमुळे आनंदी वातावरण निर्माण होईल सकारात्मक विचारांची देवाणघेवाण होईल आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा मकर राशी आज या राशीचे लोकांनी कोणत्याही प्रकारचे उधार घेणे किंवा भावनिकता टाळा पैशाच्या व्यवहारामुळे नात्यांमध्ये कटुता येऊ शकते अनोळखी लोकांसोबत जास्त संवाद साधू नका अंतर्मुखी राहण्यासाठी थोडा वेळ घालवा पैशाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा कुंभ राशी आज या राशीचे लोकांना जास्त कामामुळे सर्व कामे व्यवस्थित ठेवणे कठीण होईल घरातील समस्या सोडवण्यासाठी तुमच्या कुटुंबाची नक्कीच मदत घ्या विद्यार्थ्यांनी नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवावे तरुणांनी त्यांच्या हातात असलेले यश निष्काळजीपणे सोडू नये कोणालाही वचन देण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मीन राशी आज या राशीच्या लोकांना कोणत्याही प्रकारचा प्रवास हानिकारक ठरेल इतरांच्या बाबतीत धवळाढवळ करण्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा अन्यथा तुम्ही तुमचे ध्येय गमावू शकता तुमच्या जवळच्या मित्रांशी संपर्कात रहा गैरसमज निर्माण होऊ शकतात आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा